नमस्कार. मराठी माणूसच मराठी माणसाची बदनामी करतोय, याचं कारण म्हणजे तो पुढे जाता कामा नये. Hotel Bhagyashree याची बदनामी करणारे सापडले असून बदनामी करण्यामागचं कारण एकदा बघाच. सविस्तर बातमी पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. एखादा व्यक्ती पुढे जात असला, त्याची प्रगती होत असली की आपला मराठी माणूस त्याचे खालून पाय ओढायला सुरुवात करतो. त्याचे पाय ओढणारे दुसरे तिसरे कोणीच नसतात, तर ते असतात आपलेच मराठी लोक. यामागचं कारण म्हणजे तो पुढे जाता कामा नये. सध्या महाराष्ट्रात एकच विषय गाजतोय, तो म्हणजे हॉटेल भाग्यश्रीचा. या ठिकाणी फक्त 250 रुपयांत अनलिमिटेड मटण थाळी मिळते. ही मटण थाळी खाण्यासाठी अनेकांनी पसंती दिली असून या हॉटेलच्या बाहेर अक्षरशः रांगा लावाव्या लागत आहेत. पण हे सर्व सुरळीत असताना त्याचा कोणीतरी विरोधक उठून उभा राहतो अन त्याची बदनामी करायला सुरुवात करतो. हॉटेल भाग्यश्रीला जेवणात रेशनिंगचा तांदूळ वापरला जातो, त्या ठिकाणची क्वालिटी खराब आहे, अशा प्रकारे बदनामी करणारे सापडले. पण शेवटी मात्र त्या लोकांनी हॉटेल भाग्यश्रीचे मालक यांच्यापुढे हात जोडून माफी मागितल्याचं व्हिडिओमध्ये दिसत आहे. यावर अनेक नेटकऱ्यांनी संताप व्यक्त केला असून यांच्यावर कठोर कारवाई करा अशी विनंतीसुद्धा नेटकऱ्यांच्याकडून केली जात आहे.